नमस्कार आपण पाहतात मुमेंट जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला पालखी सोहळ्याच्या तयारीचा आढावा महामार्गावरील स्थळांची केली पाहणी संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा एकोणतीस जून रोजी आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय त्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आज दिवसभरात पालखी महामार्गाची पाहणी केली पुरंदर तालुक्यातील के निरा येथे त्यांनी विसावा स्थळाची पाहणी करून पालखी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतलाय निरा येथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना मीरा नदीमध्ये स्नान घातलं जातं त्याच्या तयारीचा आढावा त्यांनी घेतलाय यावेळी त्यांनी पालखीच्या तयारीबाबत केलेल्या उपाययोजनांची माहिती माध्यमांना दिली यावेळीची वारी ही स्वच्छ सुरक्षित आणि हरित वारी असणार असल्याचं त्यांनी म्हटलंय मोमेंट टी व्ही मराठी साठी छायताय नांदुडे पुरंदर आम्ही या बाबतीमध्ये मागच्या साधारण दोन महिन्यापासूनच तयारी सुरुवात केली होती यावेळेला पहिल्यांदा आपण सर्वच डिपार्टमेंट बरोबर खूप मायक्रो लेव्हलवर कोऑर्डिनेशन केलं होतं मुळामध्ये दोन महिन्यापूर्वीच कोणत्या डिपार्टमेंटने एक्झॅक्टली काय करायचं याच्या सूचना दिल्या गेल्या होत्या आणि याच्यात आपण इन्सिडंट रिस्पॉन्स सिस्टीम नावाची एक आपत्ती व्यवस्थापनाची प्रणाली वापरतो आहे ज्याच्यामध्ये त्या त्या, त्या उपविभागाचे जे आमचे एस डी ओ आहेत ते इन्सिडेंट कमांडर आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच त्यांची टीम त्याच्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्स असतील त्यांनी काम करणं अपेक्षित आहे जिल्हा परिषदेमध्ये सी ओ आणि त्यांचे सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांची टीम आहे आणि मग प्रत्येक ठिकाणीचं नियोजन म्हणजे अगदी प्रत्येक पालखी तळ ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणची मग स्वच्छतागृहांची व्यवस्था असेल त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी पाण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल टँकर भरण्याची व्यवस्था असेल आरोग्याविषयक व्यवस्था असतील या सर्व विषयाच्या बाबतीमध्ये नोडल ऑफिसर नेमले आणि प्रत्येक नोडल ऑफिसरला काय कुणी काम करायचं म्हणजे एक्झॅक्टली प्रत्येक माणसाला त्याच्या कामाची पूर्ण कल्पना आहे कसं करायचं त्याची पूर्ण कल्पना आहे त्याचं मॉनिटरिंग कोण करणार त्याची पूर्ण कल्पना आणि प्रत्येक ठिकाणी एक एक आमचा एकच नोड लागणार आहे जेणेकरून शंभर लोकांची कॉर्डिनेशन करण्याची गरज नाही त्याचबरोबर हे जे इन्फ्रास्ट्रक्चर इश्यूज आहेत म्हणजे रस्ते असतील पूल असतील त्याचे तुमचे सर्विस रोड असतील इतरही त्याच्या बाबतीमध्ये जिथं जिथं काम पूर्ण झालं नाही आहे त्या ठिकाणी कसं काम पूर्ण करता येईल लवकर किंवा ज्या ठिकाणी अपूर्ण कामं आहेत जे होऊ शकत नाहीत त्याच्या ठिकाणी काही अपघात होऊ नये म्हणून काय करता येईल याच्या सर्व उपाययोजना आम्ही पूर्ण केलेल्या आहेत यामुळे यावेळेला या आम्ही स्वच्छ सुरक्षित आणि हरित अशा तीन याच्या बाबतीमध्ये वारी असं आमचं नियोजन आहे आणि मला वाटतं आता शेवटच्या टप्प्यामध्ये पुढच्या एक दोन दिवसामध्ये आता बालकीचं प्रस्थान होईल आमची तयारी अत्यंत समाधानकारक आहे जे